प्रशांत खोरटकरला अखेर सुद्धा जोडा पोलीस ठाण्यावरील विक्षावरती बरं हे पुढे पुढे घ्या रोल पुढे घ्या

प्रशांत शोध देण्यासाठी पोलिसांची पथक रवाना झाली होती बऱ्याच ठिकाणी शोध घेतल्यानंतर तेलंगणामध्ये त्याचा शोधावा लागलेला आहे कोणी त्याच्या मागे यंत्रणा लावली होती का काय अशा पद्धतीचा शंका देखील उपस्थित होती बघा त्याच्या पाठीमागे यंत्र लावली का नाही लावली याच्या सगळ्या बाबतीत जर कोणाला विचारायला आले असेल तर सन्मान्य मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे कारण ही चिल्लर स्वतः मुख्यमंत्र्यांनी कबूल केली कोरडकर चिल्लर आहे मग ती चिल्लर मुख्यमंत्री खिशात घेऊन का फिरत होते ज्यावेळेला कोरडकर कोरटकर दुबईला पळून गेला अशा पद्धतीची स्टेटमेंट आल्यानंतर निर्माण दुसऱ्या मिनिटाला तो अटक तेलंगणामध्ये कसा झाला काय माहिती आहे काय सर्वसामान्य जनतेला खोळ करण्याचं काम आता शासन करावं लागले छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करायचा आणि वेगळ्या पद्धतीने रमाद शक्तीनं वाढीव मार्ग त्यात हे पद्धती चालू होत खऱ्या अर्थानं कोल्हापूरकरांच्या आंदोलनाला ही चपराक मोठी बसल्या की जे कोल्हापुरात घडते ते देशात घडते राजा हे आज आम्ही दाखवून दिले कोरटकरला अटक व्हावं लागले समोर यावं लागलं आणि त्याचं स्वागत शंभर टक्के पाहताना कोल्हापूरकरणा फक्त एक ह्या गोष्टी आम्हाला थेट वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या बद्दल ज्या पद्धतीने वक्तव्य केली जायची आणि केली गेली त्यांनी ती वक्तव्य करून देखील पंधरा पंधरा दिवस महिना महिनाभर त्याला अटक होत नाही मात्र काल फक्त एका नेत्याविषयी कविता केली आणि त्या त्याचं ऑफिस फोडलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याबद्दल तुम्ही त्यांना समोर तुम्ही मता जोगवा मागताय आणि आज या पद्धतीनं तुम्ही एवढी दिरंगाई करताय एखाद्या व्यक्तीला अटक करण्याला तुम्हाला नैतिक अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराज नाव घेण्यात आणि संभाजी महाराज मी कोल्हापूरकरांच्या वतीने समस्त कोल्हापूरकरांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की शंभर टक्के या नराधामाचं स्वागत आम्ही पायतानाच्या पावसाला नक्की करणार अखेर महिना पोलिसांनी कोल्हापुरात काय पोलिसांनी जरी त्याला अटक केली असली तरी काय फार हो अभिमानाची गोष्ट नाहीये जर प्रशासनाच्या बाबतीत विचार केला तर ही एक नामुष्कीची गोष्ट आहे कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी चिल्लर प्रशांत कोरडकर असा ज्याला संबोधलं होतं तो, तो चिल्लर आणि हा सरकारचा जावाही गेले महिन्याभर सापडत नाही हे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे कोल्हापूरकर त्याचं स्वागत हे कोल्हापूर पायतानानं शंभर टक्के करतील कारण तो जो छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंच्या जो बदलला आहे ते कधीही आमच्या डोक्यातून जाणार नाही त्याला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही कोणताच मावळा समाधानी नसणार आहे आपल्या बापाबद्दल जर कोणी किंवा आईबद्दल शब्द जर कोणी उद्गारला तर कोल्हापूरची शैली शिवीची फार वेगळी आहे त्यामुळं अशा भाट खाऊंना एक सांगतो की छत्रपतींच्या बद्दल जर कोण बोलत असेल तर त्याला ठोकला जाणार हे नक्की आहे काही वेळात त्याचं स्वागत कशा पद्धतीनं होईल हे तुम्ही आम्ही काही सांगू शकत नाही परंतु कोल्हापूरच्या पोलिसांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो त्यांनी रात्रीचा दिवस केला आणि त्या कोरटकरला इथं पकडून आणला महाराष्ट्रातला संपूर्ण मावळा हा चिडलेला आहे रागावलेला आहे आणि मग तुम्ही सांगा जर त्या गोष्टीत जर हा सापडला तर त्याची अवस्था काय होणार आहे आज तुम्ही लक्षात घ्या तुमच्या नेत्याबद्दल बोलल्यानंतर ते कुठल्याही पक्षाचा असू दे तुम्हाला राग येतो म्हणजे जणू वार का तुमच्या बापाबद्दल बोलला तर तुमची दोन फोटो भगवत बी असेल पैसा बी तुमच्या डीग वर ब्लॅक मनीचा मिळून देत असेल तुम्हाला पण माझा महाराज तुम्हाला काय देतोय माझ्या महाराष्ट्राला नव्या देशाला दिला त्या बापाबद्दल जेव्हा कोरडकर सारखे असतील राहुल सोलापूरकर सारखे असतील अनेक हराम भगत असतील तर त्याच्या विरोधात एक शब्द तुमच्या तोड्यात मंत्रिमंडळात निघत नाही ही लाजीवानी गोष्ट आहे आणि म्हणून सांगतो कोल्हापूरच्या या मोळ्यांच्या माध्यमातून बरोबर स्वागत केलं जाईल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर जो महिनाभर फरार होता महिनाभर गायब होता त्याला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी अभय दिले ज्या लोकांनी त्याच्या त्याला मदत केली या सगळ्यांवर कारवाई होण्याची गरज आहे आणि हा पळकुटा कोरटकर आज एक महिन्यानंतर त्याला जुनारा वेळा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे दुपारी त्याला कोर्टात हजर करतील परंतु स्वाभिमानी कोल्हापूरकर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि ह्याला जर कोण नक लावण्याचा प्रयत्न करत असेल तर ह्याला आम्ही नक्की जशा तसं उत्तर देऊ जे आम्ही वाट बघतोय कोरटकरला अकरा वाजता कोर्टात हजर करणार आहेत आमची समस्त कोल्हापूरकरांना विनंती आहे आपण मोठ्या संख्येनं आपला सहभाग कोर्टासमोर दाखवूया आणि कोरेटकरला माननीय मुख्यमंत्री चिल्लर म्हण म्हटलेले होते नागपूरच्या दंगलखोरांच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं होतं हेच धाडस कोरेटकरच्या घरावर चालवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दाखवावं आणि कोर्टामध्ये कोरटकर वर कडक कारवाई होण्याची गरज आहे कोर्टात जी कारवाई कोर्टा होईल ती होईल परंतु कोल्हापूरकर पायतानानं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही